ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. संतांच्या गोष्टी.
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. एक काळ असा होता की आपल्या देशामध्ये आपल्याला माहीत आहे की बौद्ध धर्माने मोठी आघाडी उघडली. ह्या बौद्ध धर्माचं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य असं की त्या ठिकाणी संन्यासाला खूप महत्त्व दिलं बुद्धांनी आणि अनेक लोकांनी हे विश्व जे आहे, हे जग जे आहे, हे जे जग आहे ते कशा स्वरूपात आहे तर ते दुःखरूप आहे. त्यामुळे या दुःखातून मुक्त होण्यासाठी तुम्हाला संन्यास घेतला पाहिजे अशा प्रकारचे उपदेश केला गेल्यामुळे अनेक लोक कर्मापासून वेगळी गेली, म्हणजे संसार सोडून संन्यासी झाले. आणि हेच ह्या बौद्ध धर्माशी ज्या वेळेला प्रत्यक्षामध्ये शंकराचार्यांनी त्याचा जेव्हा प्रतिवाद केला त्यावेळेला शंकराचार्यांनी सुद्धा हिंदू धर्मामध्ये संन्यासाचं महत्त्व मोठ्या प्रकर्षाने सांगितलं आणि लोकांना संन्यास झाल्याशिवाय मुक्ती मिळणार नाही असं सांगितल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये लोक प्रत्यक्षामध्ये संसारापासून दूर जायला लागली, आपल्या कर्तव्य कर्मापासून दूर जायला लागली. संतांनी याच्या विरोधी नेमकी भूमिका घेतलेली आपल्याला दिसून येते. संन्यासाची आवश्यकता नाही असं संतांनी सांगितलं. या बाबतीतली एक अत्यंत प्रसिद्ध कथा प्रत्यक्ष स ज्ञानेश्वर माऊलींच्या जीवनामधलीच आपल्याला बघता येऊ शकते. ज्ञानेश्वर माऊलींचा जन्म कसा झाला याच्या आधीची कथा आपण लक्षात घेऊया. आपेगावचे कुलकर्णी जे कुटुंब आहे त्या कुलकर्णी कुटुंबामध्ये त्र्यंबकपंत हे ज्ञानेश्वर महाराजांचे पणजे, ते गोरक्षनाथांचे अनुयायी होते. ते लोकांना अत्यंत करुणामय असे ते होते आणि लोकांच्या अडीअडचणीमध्ये ते त्यांना लोकांना मदत करत असत. त्यांनी आपेगाव इथं समाधी घेतली. ह्या त्र्यंबकपंतांचे मुलगे म्हणजे गोविंदपंत आणि त्यांची पत्नी नीराबाई हे ज्ञानेश्वरांचे आजोबा आणखीन आजी यांना गहिनीनाथांचा उपदेश झालेला होता. त्यांचे जे मुलगे आहेत ते म्हणजे विठ्ठलपंत. विठ्ठलपंत हे ज्ञानेश्वर महाराजांचे वडील असं आपण म्हणतो. विठ्ठलपंत हे जन्माला आल्यानंतर घरामध्ये त्यांना अत्यंत चांगलं वातावरण, चांगले संस्कार करण्यात आले, वेदशास्त्र संपन्न असे ते झाले. परंतु त्यांचं मन सातत्याने परमार्थाकडे ओढ घेत होतं, म्हणून ते म्हणाले की मला तीर्थयात्रा करायची आहे. म्हणून तीर्थयात्रेला बाहेर पडले. तीर्थयात्रा करत करत ते आळंदी या ठिकाणी आले. आळंदीला ते आलेले असताना हा तेजस्वी मुलगा ब सिद्धोपंत कुलकर्णी म्हणून आळंदीचे जे कुलकर्णी होते त्यांनी बघितलं.
त्यांना असं वाटलं की आपली मुलगी जी आहे रुक्मिणी याच्यासाठी हा वर चांगला होईल आणि हा कोण आहे म्हणून त्यांनी त्यांची चौकशी केली. ज्या वेळेला ह्या तपस्वी माणसाबद्दल त्यांना सगळी माहिती मिळाली, त्यांना त्याचा आदर वाटला. त्यांनी आपल्या घरामध्ये त्यांना बोलवलं. विठ्ठलपंत घरी आले. घरी आल्यानंतर त्यांना जेवण वगैरे वाढलं. रात्री सगळेजण लोक झोपली असताना त्या ठिकाणी सिद्धोपंताने पंढरीनाथाने त्याच्या स्वप्नामध्ये असं येऊन सांगितलं की आपली कन्या जी रुक्मिणी आहे ती ह्या विठ्ठलपंतांना तू दे. दुसऱ्या दिवशी उठून त्यांनी विठ्ठलपंतांना सिद्धोपंतांनी ही हकीकत सांगितली. परंतु विठ्ठलपंत म्हणाले, मला तर का असं स्वप्न झालेलं नाही, मला जर देवाने आदेश दिला तरच मी ही पत्नी पत्नी म्हणून स्वीकारेल. ते जायला निघाले. त्याला सिद्धोपंत म्हणाले की निदान आजचा दिवस तुम्ही इथंच थांबा आणि उद्या तुम्ही तुमच्या मार्गाने पुढे तीर्थयात्रा जा. त्या दिवशी रात्री त्या ठिकाणी मुक्काम केला असताना विठ्ठलपंतांच्या स्वप्नामध्ये सुद्धा भगवान आले आणि भगवंतांनी त्यांना सांगितलं की ही जी पत्नी आहे हिला ह्या जगामध्ये मोठे यांच्या हिच्या पदरी चार मोठी अवतार पुरुष जन्म घेणार आहेत, त्यामुळे तू तिचा पत्नी म्हणून स्वीकार कर. त्याप्रमाणे विठ्ठलपंतांनी तिला पत्नी म्हणून स्वीकारलं. त्या दोघांचा विवाह झाला. नंतर ते आपल्या आईवडिलांना जाऊन भेटले. आणखीन नंतर मग त्यांनी तीर्थयात्रा केला. आणखीन त्यांचा मार्गक्रमण चालू झालं. त्यांच्या कुटुंबामध्येच पंढरीची वारी होती पूर्वीपासून. पंढरीनाथ हे त्यांचं कुलदैवत होतं आणि पंढरीची ते वारी करत असत. विठ्ठलपंत सुद्धा पंढरीची वारी करत असत. अशा प्रकारे सगळेजण पंढरीची वारी करतायत. अनेक वर्ष निघून गेली, परंतु काही मूल होईना. म्हटल्यानंतर विठ्ठलपंतांना असं वाटलं की आता बास झालं, आता आपण आपल्या पुढचा जो हे आहे आपलं जीवन हे संन्यासाला संन्यासी होऊन आपण भगवंत चिंतनामध्ये घालावं म्हणून संन्यास होण्यासाठी त्यांनी सातत्याने संन्यास घेण्यासाठी परवानगी मागायला सुरुवात केली. रुक्मिणी मातेच्या तिने परवानगी दिल्याशिवाय संन्यास घेता येणार नाही म्हणून पत्नीकडे त्यांनी संन्यासासाठी परवानगी मागितली. अनेक वेळा तिने नकार दिला, परंतु एकदा वैतागून तिने असं सांगितलं की जावा, घ्या तुम्ही संन्यास. पडत्या फळाची आज्ञा घेऊन ते निघून गेले आणि ते थेट काशीला गेले आणि काशीला जाऊन त्यांनी संन्यास घेतला. इकडं पती निघून गेल्यानंतर हिला अत्यंत वाईट वाटलं, परंतु ती सातत्याने तिथे जे एक अश्वत्थ होता त्या अश्वत्थ ह्या पिंपळाला सातत्याने ती प्रदक्षिणा घालून देवाची सेवा करत राहिली. त्या ठिकाणी ही जी सेवा करत असताना त्या ठिकाणी एकदा एक मोठे साधू आले आणखीन त्यांनी बघितलं की त्या ठिकाणी ते बसलेले आहे साधू, म्हणून रुक्मिणीने जाऊन त्यांना नमस्कार केला. त्याला त्या साधूने आशीर्वाद असा दिला की तुला तुला इष्टपुत्र होईल, तुला तुझ्या मनाप्रमाणे तुला पुत्रप्राप्ती होईल. तर ती हसली, ती म्हणायला लागली की मला कसा काय पुत्र प्राप्त होणार? तर ती म्हणाली का हसतेस तू आणि असं तू का म्हणतेस? तर तिने सगळी हकीकत सांगितली. त्या साधूंना ते जे महाराज होते ते प्रत्यक्षामध्ये त्या ठिकाणी विठ्ठलपंतांनी जो संन्यास घेतलेला होता त्या विठ्ठलपंतांचे ते गुरुच होते. नामदेवरायाने याचं वर्णन केलेलं आहे. नामदेवरायाने असं म्हटलं की त्यांचं नाव होतं श्रीपाद स्वामी आणि आपला शिष्य असलेला चैतन्याश्रम हाच तो आहे हे त्यांच्या लक्षात आलं. त्याने म्हटलं की मला पुढे इथं पुढची तीर्थयात्रा मी थांबवतो आणि म्हणून मग त्यांनी सिद्धोपंतांना आणि रुक्मिणीला बरोबर घेतलं. ते काशीला गेले आणि काशीला त्यांनी चैतन्याश्रमाला म्हणजे विठ्ठलपंतांना बोलवलं आणि त्यांनी त्या ठिकाणी त्यांना विठ्ठलपंतांना असं सांगितलं की करी पाणीग्रहण इचे आता अविधी कर्माचे न धरावे भय, यासी आहे साह्य जगदीश, स्वदेशात जाऊनी करावा आश्रमू, सुखरूप सधर्मू चालवावा. हे जे गुरु आहेत त्या गुरुने आज्ञा केली की आता संन्यास सोडून दे, ते अविधी होईल, हे योग्य होणार नाही, धर्माने असं वागणं योग्य होणार नाही असं तुझ्या मनामध्ये आलं तरी ते सोडून दे, संन्यास सोडून दे, आणखीन तू पुन्हा आपला जो संसार आहे तो करायला लाग. याला जगदीशाचं सहाय्य आहे, परमेश्वराचाच आशीर्वाद आहे, परमेश्वराची आज्ञा म्हणूनच तुला मी सांगतोय. आणि आपल्या गुरुची आज्ञा मानून ते पुन्हा आले, आणखीन पुन्हा त्यांनी संन्यासाश्रम टाकून गृहस्थाश्रम स्वीकारला. ही जी अवस्था त्यांची आहे ही अवस्था सांगण्यासाठी आपण लक्षात घेतलं पाहिजे की संन्यास संन्यास जे आपण म्हणतो ती संन्यास ही प्रत्यक्षामध्ये काय आपण एखादा वेश धारण केला किंवा आपण मुंडन केलं म्हणून संन्यासी होत असं नव्हे, तर ती आपल्या मनाची अवस्था आहे असं संतांनी सांगितलेलं आहे. आणि केवळ आपला संसार करताना सुद्धा माणूस मनाने संन्यासी असू शकतो असं आपल्याला संतांनी सांगितलेलं आहे. ज्ञानेश्वर माऊलींनी संन्यासाची अवस्था म्हणजे काय, तर ती मनाची अवस्था हे सांगताना ज्ञानेश्वरीमध्ये असं सांगितलंय की मी आणि माझेपण विसरले जयाचे अंतःकरण, तोची संन्यासी जाण निरंतर. पार्था, हे जाणून घे की मी आणि माझंपण जो विसरलेला आहे तोच खरा संन्यासी आहे. आणि अशा प्रकारे जर तुमचा मनच जर संन्यासी झालेलं असेल तर आपल्याला संसार सोडून कुठेही जाण्याची आवश्यकता नाही. तुकाराम महाराज तर असं म्हणतात की नलगती सायास जावे वनांतरा, सुखी येतो घरा नारायण. केवळ तुम्ही नामस्मरण केलं तर तुम्हाला आपलं घरदार सोडून कुठे जावं लागत नाही, नारायणच तुमच्याकडे येतो. परमात्मा प्राप्तीसाठी संन्यास घेण्याची आवश्यकता नाही असं प्रतिपादन सगळ्या संतांनी अनेक वार केलेलं आहे. म्हणून आपल्याला असं लक्षात येतं की वारकरी परंपरेमध्ये बहुतेक सगळे संत ज्ञानेश्वरादी चार भावंड सोडली ज्यांनी खूप लवकर आपल्या समाध्या घेतल्या, परंतु बाकीचे सगळे जे संत आहेत ते बहुतेक सगळे संत हे जे आहेत हे सांसारिक आहेत. त्यांनी संसार केले, आपण नित्य गृहस्थिक कर्म केलं, आणखीन तरीही परमात्मा प्राप्त करून घेतला. आपली आपल्या साधूंची परंपरा जरी आपण बघितली पूर्वीच्या किंवा ऋषीमुनींची परंपरा जरी बघितली तरी अनेक ऋषी हे प्रत्यक्ष संसार करणारे होते. वशिष्ठ अरुंधती हे जोडपं प्रसिद्ध आहे. आपल्याला माहीत आहे की अरुंधती ही वशिष्ठांची पत्नी, याज्ञवल्क्यांना तर दोन दोन पत्नी होत्या, मैत्रेयी आणखीन गार्गी. असे अनेक ऋषी आहेत की जे ऋषींनी अत्री आणखीन अनसुया हे एक जोडपं प्रसिद्ध आहे. सगळ्या ऋषींनी संसार केले आणखीन तरीही संन्यास न घेता परमेश्वराची प्राप्ती करून घेतली. ही आपली प्रत्यक्षामध्ये परंपरा आहे. परंतु या ठिकाणी ज्या वेळेला त्यांनी संन्यास घेत सोडून गृहस्थाश्रम घेतला त्यावेळेला तिथल्या समाजाने मात्र याला मान्यता दिली नाही. त्यावेळच्या धर्मपीठाने त्याला मान्यता दिली नाही. उलट त्यांना वाळीमध्ये टाकलं, त्यांना अस्पृश्य समजण्यात आलं. त्याचं वर्णन करताना नामदेवराय असं वर्णन करतात की चैतन्याश्रम संन्यासी झाले गृहवासी, मुळीच्या प्रकृतीशी ऐक्य केले, हासिन्नले लोक बरवा हा संन्यास, करीती उपहास दर्शनाचा, द्विजी वाढियले जगी सांडियले, सेखी उपेक्षिले आप्तवर्गी. लोकांनी काय केलं तर त्यांना दूर साडलं. लोक त्यांचं दर्शनसुद्धा घेत नसत, त्यांचं विटाळ मानायला लागले. लोकांनी असं ठरवलं की या ठिकाणी हा पतित झालेला आहे, ह्या माणसाच्या मनामध्ये हा विषय लंपट आहे, याच्या मनामध्ये विषय आलेले आहे, त्याच्या मनामध्ये एक कामभावना जागृत झाली, म्हणूनच तो पुन्हा संन्यासी झाले. संन्यास सोडून तो गृहस्थाश्रम त्यांनी धारण केलेला आहे. अशा प्रकारे त्यांना दूषण देण्यात आलं, समाजापासून त्यांना दूर ठेवण्यात आलं. लोक कोणताही आश्रय द्यायला तयार नाहीत. त्यांचे आप्तवर्ग जे आहेत ते नातलगांनी सुद्धा त्यांना दूर ठेवलं असं वर्णन केलेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये बारा वर्ष गेली आणि बारा वर्ष गेली आणि त्यांना चार मुलं झाली. निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान आणि मुक्ताबाई ही ती चार भावंड आहेत. आणि ही नावं ऐकून सुद्धा लोक हसायला लागली असं नामदेवराय वर्णन करतात. आणखीन ज्या वेळेला ती मोठे मुलं मोठी व्हायला लागली त्यांना सर्व प्रकारचं शिक्षण घरामध्ये विठ्ठलपंत देत आहेत, परंतु मोठी व्हायला लागली त्यावेळेला या मुलांची मुंज व्हायला व्हायला पाहिजे असं त्यांना वाटलं आणि मुंज व्हायला पाहिजे म्हणून त्यांनी द्विजांकडे पुन्हा आग्रह धरला. त्यावेळेचे जे धर्ममार्तंड आहेत, पुरोहित आहेत, द्विज आहेत, त्यांच्याकडे विठ्ठलपंत गेले आणि विठ्ठलपंतांनी असं सांगितलं की माझ्या मुलांना तुम्ही आता तरी स्वीकारा आणि त्यांना त्यांचा काहीच दोष नाही, दोष असला तर आमचा आहे आणि ह्यांना तुम्ही द्विज म्हणून स्वीकारा, यांची मौंजीबंधन करण्याची परवानगी द्या.
त्यावेळेला तिथली लोकं असं म्हणायला लागली, ते जे धर्मपीठ होतं तिथले जे धर्ममार्तंड होते त्या आळंदीतल्या धर्मपीठाने असं सांगितलं की त्याच्यासाठी तुला प्रायश्चित्त घ्यावं लागेल. ते म्हणाले कुठलं प्रायश्चित्त आहे ते सांगा, ते प्रायश्चित्त मी घ्यायला तयार आहे, जातीकुळापासून मला दूर सांडू नका. त्यावेळेला त्यांनी असं सांगितलं की याला एकच प्रायश्चित्त आहे आणि ते प्रायश्चित्त जर कुठलं असेल तर ते प्रायश्चित्त म्हणजे देहांत प्रायश्चित्त. देहांत प्रायश्चित्त हेच त्याला प्रायश्चित्त आहे. समाज किती कठोर बनतो, लोक किती कठोर बनतात आणि कोणती शिक्षा देतात. आपण विचार करा की केवळ एका आश्रमातून दुसऱ्या आश्रमात प्रवेश केला, संन्यास आश्रम टाकून गृहस्थाश्रमी झाले म्हणून त्यांना कुठलं प्रायश्चित्त घ्यावं लागलं, तर त्यांनी सांगितलं की याला कोणत्याही प्रकारची क्षमा नाही. आम्ही ग्रंथ पाहून काय सांगतो, पाहतील ग्रंथ सभाश्रेष्ठ महाजन वैदिक शास्त्रज्ञ पुण्यश्लोक देहांत प्रायश्चित्त असे या बोलिले विचारुनी भले हित करा, म्हणे ते द्विजवर नाही उपाव संस्कारे देह शुद्ध करा. तुम्हाला एकच प्रायश्चित्त आहे म्हणजे देहांत प्रायश्चित्त. तुमच्या देहाचा तुम्हाला त्याग करावा लागेल, त्याच वेळेला तुम्ही पुन्हा शुद्ध व्हाल. अशा प्रकारची शिक्षा त्यावेळच्या समाजाने दिली. विठ्ठलपंतांनी आणि रुक्मिणी मातेने ती शांतपणे स्वीकारली. त्या दोघांनी जाऊन आपली छोटी छोटी मुलं आहेत त्या छोट्या छोट्या मुलांना परमेश्वराच्या हवाले केलं. आणखीन त्यांनी निवृत्तीनाथांना सांगितलं की आपल्या भावंडांचा सांभाळ कर. आणखीन ह्या दोघांनीही जाऊन आपला देह गंगेला अर्पण केला. देहांत प्रायश्चित्त त्याने घेतलं. आपण जर विचार केला तर एका प्रकारे ही कथा आपल्याला काय सांगते? एका प्रकारे ती ही कथा असेही सांगते की संन्यासाश्रमामध्येच माणसाला मुक्ती मिळते असं नव्हे, तर गृहस्थाश्रमामध्ये सुद्धा माणसाला मुक्ती मिळू शकते आणि मुक्ती मुक्तीचे दरवाजे गृहस्थाश्रमामध्ये सुद्धा उघडू शकतात. म्हणून तुम्ही गृहस्थाश्रम सोडण्याची आवश्यकता नाही असं आपल्याला सांगते. आणि हे बंड त्या कालखंडामध्ये विठ्ठलपंतांनी केलं. धर्माचं धर्माचे धर्माचा अर्थ सांगण्याचा अधिकार कोणाचा आहे? तर तो द्विजांचा नाही, तर तो आपल्या गुरुचा किंवा संतांचा आहे असं विठ्ठलपंतांनी त्यांनी मान्य केलं आणि त्यामुळे विठ्ठलपंतांनी संन्यासाश्रम सोडून गृहस्थाश्रम स्वीकारला. परंतु समाजामध्ये राहायचं असेल तर समाजाच्या रूढीचं बंधन स्वीकारलं पाहिजे. म्हणून त्यांनी समाजाला असं सांगितलं की माझ्या हातून हा अपराध झालेला आहे, तुमचा कायदा मी मोडलेला आहे आणि त्यामुळे त्यासाठी तुम्ही द्याल ते शासन मी स्वीकारेन.
आपल्याला माहीत आहे की कायदेभंगाच्या चळवळीमध्ये हीच भूमिका आपल्याला या ठिकाणी सत्याग्रहाची भूमिका हीच आहे ना. काय म्हणत असत महात्मा गांधी की तुमचा हा जो कायदा आहे तो चुकीचा आहे, परंतु तो चुकीचा कायदा जरी असला तर तो कायदा मी मोडेन आणि कायदा मोडण्यासाठी जी सजा तुम्ही द्याल ते मी स्वीकारेन. सत्याग्रह्यांनी जामीन देऊन मोकळं व्हायचं नसतं, तर द्यायची जी सजा जी असेल ते भोगायची असते. त्या पद्धतीने तुमचा जर कायदा आहे तो कठोर आहे, तो कायदा अन्याय करणारा आहे, तो कायदा मी मोडलेला आहे, हे मान्य करून विठ्ठलपंतांनी दिलेली शासन स्वीकारलं आणि सजा भोगली. एका प्रकारे महाराष्ट्रातले पहिले सत्याग्रही विठ्ठलपंत आहेत. आणि एक मोठं आपल्यासमोर उदाहरण घालून दिलं की संन्यास घेण्याची आवश्यकता नाही, त्यासाठी आपण गृहस्थाश्रमामध्ये राहून सुद्धा पुण्यकर्म करू शकतो, ईश्वराची प्राप्ती करून घेऊ शकतो आणि यासाठी सगळं सोसण्याची आपली तयारी पाहिजे, हे आपल्या प्रत्यक्ष उदाहरणातून विठ्ठलपंताने दाखवून दिलेलं आहे. असे हे पहिले सत्याग्रही असलेले विठ्ठलपंत, त्यांच्या चरणी आपण आपलं मस्तक झुकूया. ज्ञानेश्वर माऊलींचं वैशिष्ट्य लक्षात घ्या. ज्ञानेश्वर माऊलींनी ही जी बंडखोर, ज्ञानेश्वरांना बं-, पहिला बंडखोर म्हटलेला आहे, ज्ञानेश्वर माऊलींनी ठासून आपली नाममुद्रा काय ठेवली आहे. ज्ञानेश्वर माऊलींच्या अभंगामध्ये ती नाममुद्रा शेवटी येते. ज्याप्रमाणे तुका म्हणे ही तुकाराम महाराजांची नाममुद्रा आहे, नामा म्हणे हे ना नामदेवरायांची नाममुद्रा आहे, एका जनार्दनी हे एकनाथ महाराज आणि ज आपल्या गुरूंचं नाव घेऊन सांगतात, ती त्यांची एकनाथ महाराजांची नाममुद्रा आहे. तशी ज्ञानेश्वर माऊलीची नाममुद्रा काय आहे, तर ज्ञानेश्वर माऊली आपली नाममुद्रा सांगतात ती कुठली आहे, तर ज्ञानेश्वर माऊलींनी आपल्या आईवडिलांचंच नाव घेतलेलं आहे. बाप रखमा देवीवरू असं ते म्हणतात. रखमा देवीवराचा बाप हा माझा बाप आहे असं ठासून ते लोकांना सांगतात. जो रुक्मिणी देवीचा पती आहे, त्या ज्याने संन्यास सोडून पुन्हा गृहस्थाश्रम धारण केलेला आहे, त्याचा मी मुलगा आहे आणि मी तुम्हाला सांगतो, अशी नाममुद्रा, अशी बंडखोरी ज्ञानेश्वर माऊलींनी आपल्या अभंगातून दाखवून दिली आणि त्याची सातत्याने लोकांना आठवण करून दिली की ज्यांनी संन्यास सोडला आणि ज्यांनी गृहस्थाश्रम धारण केला त्या विठ्ठलपंतांचा मी मुलगा आहे आणि मी तुम्हाला या संतत्वाच्या भूमिकेतून तुम्हाला काहीतरी सांगतो आहे, अशी भूमिका ज्ञानेश्वर माऊलींनी आपल्या काव्यातून घेतली, आपल्या अभंगातून घेतली. अशा प्रकारचे त्या विठ्ठलपंतांना आणि रुक्मिणा मातेला आपण शरण जाऊया आणि थांबूया. धन्यवाद.
ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. संतांच्या गोष्टी.